आजच्या काळात शब्दामध्ये कधीही सांगता येणार नाही. डॉलर किंवा युरो यांच्या तुलनेमध्ये जेव्हा भारतीय रुपया घसरत होता त्यांनी तेव्हा त्यांनी भारतीय मार्केट स्थिर करण्यासाठी स्थिर करण्यासाठी त्याचा विचार केला. आताच्या काळात सर्वजण शेअर्स मार्केट करत आहेत, ते याचे सुद्धा श्रेय त्यांना देण्यात आलेले आहे आलेले आहे. शेती व इतर उद्योगांवर अवलंबून असणारा सेवा क्षेत्राला एक नवीन मार्ग दाखवण्या दाखवण्याचे काम मनमोहन सिंग यांनी केले होते. भारत देश गरीब आहे का आहे याचा विचार करण्यासाठी त्यांनी अर्थशा अर्थशास्त्र हा विषय निवडून त्यामध्ये त्यांनी डॉक्टरकी पदवी मिळाली. मनमोहन सिंग यांनी निवडला. त्यांच्या कार्यकाळामध्ये भारतात सर्वात मोठी कर्जमाफी ही डॉक्टर मनमोहन सिंग यांनी केली. म्हणजे जगातली सॉरी देशातली सर्वात पहिली कर्जमाफी जर कोणी केली असेल तर ती डॉक्टर मनमोहन सिंग यांनी केली होती. अशा महान व्यक्तीला आपल्या सर्वांच्यातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली हीच आपल्या सदिच्छा व्यक्त करतो. आणि काही चुकले असले तर आपल्याला कमेंट करून सांगा तुम्ही. धन्यवाद. इकडे बघ, शिवी देशील का?
नाही.
शिवी देणार का?
नाही.
शिवी देणार का?
नाही.
हा तर बघ लय मारेन. शिवी देशील का? शिवी देणार का? इकडे बघ, शिवी देशील का? शिवी देशील का?